तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी छान छान तयार झाली, त्यानंतर एक गोड गोड पापाही भेटला आणि मग मस्त अशी देवपूजा केली. त्यानंतर लगेचच स्वामींना शेवयांचा नैवेद्य दाखवला. शेवया ज्या की मला प्रचंड आवडतात. मग मीही नाश्ता केला आणि इकडे हे दोघे बहीण भाऊ असे काहीतरी खेळत होते.
जादू.
ती चिक्की पाहून ती प्रचंड खुश झाली आणि तिने मग ती कॅडबरी म्हणून मस्त खाल्ली आणि मग थोडासा अभ्यास करायला घेतला. आणि आता जे पुढे तुम्हाला दिसणार आहे ते आहे वरती जी बसली आहे सोफ्यावरती माझी आजी आणि खाली जी बसली आहे ती तिची आई आहे, म्हणजेच माझ्या पप्पांची आजी आहे. आणि याविषयी तुम्हाला खरं वाटेल की माहीत नाही, पण मी सांगते. माझी आजी आली तेव्हा ती दोन ते पाच मिनिटे दरवाजात उभी होती आणि आमच्या घराच्या जवळ म्हणजे शंभर ते दोनशे मीटर अंतरावरच हे आजी राहतात आणि त्यांनी तिथून तिला बघितलं, म्हणजे फक्त तिचं पांढरे केस तिथून बघितले आणि त्या लगेच भेटायला आल्या. आणि जेव्हा त्यांनी इथे येऊन ते सांगितलं की मी फक्त तुझी केस बघून इथे तुला भेटायला आले, तेव्हा खरंच सगळ्यांचा विश्वास बसत नव्हता की या म्हणजे यांचं वय आता नव्वद ते पंच्याण्णवपर्यंत पोहोचलं आहे आणि तरी यांची नजर इतकी तीक्ष्ण आहे. यावर तुमचं मत काय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.